मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये उवा पिसा गोचिड ह्याचा नायनाट कसा करायचा, मग कोणतं औषध आपण वापरायला पाहिजे ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, शेळ्यांच्या शरीरावरती उवा पिसा गोचिड असल्यानंतर शेळ्यांमध्ये कोणकोणती लक्षण दिसतात त्याच्यावर आपण समजू शकतो की ह्या शेळ्यांच्या अंगावरती पिसा वगैरे आहेत. पहिलं लक्षण म्हणजे शेळी बेचैन झालेली असते, असं नॉर्मली उभा राहिलेली वगैरे असते आणि अचानक ती अशी ओरडते किंवा खाजवते, दाताने वगैरे चावण्याचा प्रयत्न करते. तर हे पहिलं लक्षण झालं. त्याच्यानंतर शेळ्या अशा तणावामध्ये असल्यासारख्या असतात, शेळ्या अशा थोड्याशा मलून होतात, विकनेस होतो. आपण शेळ्यांना किती जरी खायला टाकलं तर ते त्यांच्या शरीराला लागू होत नाही, कारण उवा पिसा गोचड हे जे काय ते आहे ते रक्त शोषत असतात आणि त्याच्यामुळे रक्ताची कमतरता असल्यामुळे मग ते विकनेस वगैरे ह्या गोष्टी दिसून येतात. तर अशा प्रकारची लक्षणं आपल्याला दिसून येतात शेळ्यांच्या अंगावरती उवा पिसा गोचड असल्यानंतर. तर आता आपण समजूया की म्हणजे पुढे तुम्हाला औषध सांगणारच आहे, पण हे उवा पिसा गोचिड हे कधी होतात, कोणत्या वातावरणात होतात. तर मित्रांनो, उवा पिसा गोचिड हे जे आहेत ना, हे दमट वातावरण ज्यावेळेस आपल्या शेडमध्ये असतं तर त्यावेळेस ह्या उवा पिसा गोचडांचा जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्यासाठी आपलं शेड जे आहे ते कोरडं ठेवण्याचा आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मग तुम्ही हवा खेळती राहणं गरजेचं आहे किंवा तो शेडची जी दिशा आहे हीही खूप महत्त्वाची आहे, कारण शेडची दिशा पूर्व पश्चिम जर असेल तर अशा वेळेस शेडमध्ये ऊन येत नाही, पण ज्यावेळेस शेडची दिशा दक्षिण उत्तर जर असेल तर अशा वेळेस शेडमध्ये ऊन येतं आणि त्याच्यामुळे कोबा वगैरे कोरडा राहतो आणि उवा पिसा गोचडाचा प्रादुर्भाव होत नाही. आता कोरडं ठेवण्याकडे तुम्ही कल ठेवा, पण त्याच्यानंतरही शेडमध्ये दमट वातावरण जर होत असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करा की चुना आणि ब्लिचिंग, म्हणजे सर्वसाधारण एक 9 किलो चुना घ्या आणि 1 किलो ब्लिचिंग घ्या आणि त्याची सारवणी करून घ्या. त्याच्यामुळे शेडमध्ये जे बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे आहे तेही कमी होतं आणि चुन्यामुळे शेड कोरडं राहण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर तुम्ही थोड्याशा कोंबड्या पाळणं गरजेचं आहे, कारण कोंबड्या काय करतात की ते कोब्यावरती किंवा मुरुम आहे ते उकरून खातात, त्याच्यामुळे गोचडांचा वगैरे प्रादुर्भाव कमी होतो. तर हे बघितलं काय लक्षण दिसतात किंवा ते थांबवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, शेडमध्ये कशा प्रकारे असायला पाहिजे. आता आपण बघूया की शेळ्यांना उवा पिसा गोचड झालेला आहेत, मग अशा वेळेस आपण कोणता औषध द्यायचं.
तर मित्रांनो, हे जे तुम्हाला औषध दिसतं हे टॅक्टिक म्हणून आहे. ह्याच्यामध्ये अमित्राज हा घटक आहे. हे टॅक्टिकमध्ये अमित्राज सर्वसाधारण बघा 12.5% EC मध्ये आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये टॅक्टिकमध्ये अमित्राज हा 125 mg मध्ये येतो. तर मित्रांनो, शेळ्यांना उवा पिसा गोचडाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर हे टॅक्टिक जे औषध तुम्ही लावा आणि खूप जबरदस्त रिझल्ट मिळवा. तर ह्या टॅक्टिक औषधाचं प्रमाण आहे एका लिटरला 4 mlचं आहे. हे शेळ्यांसाठी आणि मेंढ्यांसाठी एका लिटरला 4 mlचं प्रमाण आहे आणि गाईसाठी म्हशीसाठी एका लिटरला 2 mlचं प्रमाण आहे. आता हे जे औषध आहे हे तुम्ही सर्वसाधारण एक 4 महिन्यापर्यंतच्या शेळ्यांना एका लिटरला 4 ml आणि सर्वसाधारण 1 महिन्याच्या वरच्या करडांना म्हणजे बोकड पाटी सगळ्यांना तुम्ही हे औषध वापरू शकता. पण 1 महिन्याच्या खालच्या पिल्लांना आणि 4 महिन्याच्या पुढच्या गाभण शेळीला ह्या औषधाचं प्रमाण तुम्ही कमी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या औषधाचं प्रमाण एका लिटरला 2 ml घ्या, कारण काय होतंय की त्यांना विषबाधा होऊ शकते, गाभण शेळीचा गर्भपात होऊ शकतो किंवा लहान करडांची मॉर्टॅलिटी ह्याच्यामध्ये होऊ शकते. तर त्यासाठी थोडंसं प्रमाण तुम्ही कमी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही टॅक्टिक जे तुम्ही औषध लावता, तुम्ही पाठीचा पंप घ्या, एकानं ते ओले करा शेळीला आणि दुसऱ्यानं मग ते चोळून एका जणाने शेळी धरा, अशा पद्धतीने फास्ट होतं. पण हे जे आपण औषध शेळ्यांना लावतो तर अशा वेळेस शेळ्यांच्या नाकामध्ये, तोंडामध्ये, डोळ्यामध्ये जायला नको ह्याची तुम्ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे टॅक्टिक औषध जे आहे आपण शेळ्यांच्या अंगावरती लावतो, पण अशा वेळेस काय होतं की हे शेळ्यांच्या अंगावरचे जे पिसा उवा जे आहेत ना ते उडून हे कोब्यावरती मुरमावरती जातात आणि नंतर शेळ्यांच्या अंगावरती औषधाची तीव्रता कमी झाली का नंतर शेळ्यांच्या अंगावरती जातात. तर अशा वेळेस काय करायचं, शेळ्यांच्या अंगांना हे औषध लावायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही कोब्यावरती मुरमावरती शेडमध्येही फवारणी करून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही फवारणी करून घेता अशा वेळेस शेडमध्ये पाला पाचोळा गवत काय असायला नको, कारण तुम्ही शेडमध्ये फवारणी करता ह्या औषधाचे आणि अशा वेळेस पालव पाचोळ्यावरती जर फवारणी केली आणि त्याच्यानंतर शेळीने जर खाल्लं तर त्या शेळीचा गर्भपात होऊ शकतो. तर शेडमध्ये सगळी स्वच्छता व्यवस्थित पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाठीच्या पंपामध्ये एका लिटरला 2 ml प्रमाणानं हे औषध घ्या आणि त्याच्या शेडमधने फवारणी करून घ्या. त्याच्यानंतर एक प्रश्न आपल्याला पडतो तर तो म्हणजे काय, शेळ्यांना आपण हे औषध लावायच्या आधी किंवा औषध लावल्यानंतर आपण आंघोळ घालायचे का स्वच्छ पाण्यानं? तर काही गरज वाटत नाही. तुम्ही हे औषध लावलं का हायसं शेळ्या थोडंसं म्हणजे पूर्ण उन्हातही सोडू नका, ऊन सावलीमध्ये अशा पद्धतीने बाहेर थोडं फिरायला सोडा. त्याच्यामुळे काय होतंय की ते कोरडं राहण्यासाठी मदत होते. आणि हे औषध तुम्ही दुपारी वगैरे लावणं गरजेचं नाही, तर थंडी आहे आणि संध्याकाळी लावताय किंवा सकाळी लावताय, हे अशा पद्धतीने करू नका. तर हा अशा पद्धतीनं उवा पिसा गोचडाचा तुम्ही नायनाट करू शकता. आणि हे तुमच्याकडच्या शेळ्यांना उवा पिसा गोचडाचा प्रॉब्लेम जास्त असेल तर महिन्यातून 2 वेळा हे औषध वापरा. तर ते म्हणजे टॅक्टिक आहे, ह्याच्यामध्ये अमित्राज घटक आहे. हे टॅक्टिक म्हणून आहे. अजून दुसऱ्या एक कंपनीचं ही छोटी बॉटल तुम्हाला दिसते, ती म्हणजे रूटराज म्हणून आहे, हेही लावू शकता. दोन्हीमध्ये सेम घटक आहेत, सेम प्रमाणात कंटेंट आहे. तर ह्या दोन्हीमधलं रूटराज किंवा टॅक्टिक ह्या दोन्हीपैकी कोणतंही औषध तुम्ही लावू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ट्रेनिंग करायची असेल तर आपली ट्रेनिंग 1 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. तर तुम्ही जरूर तुम्हाला ट्रेनिंग करायचं असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं शीट रजिस्टर करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.